श्री प्रदीप कुलकर्णी सर, अपर आयुक्त महसूल nagpur विभाग, तुषार ठोंबरे सर, अपर जिल्हाधिकारी nagpur, श्री अनुप खांडे, निवासी उपजिल्हाधिकारी nagpur. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरता डॉक्टर विपिन इटनकर सरांना विनंती करतो, त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचा आपण प्रास्ताविक करावा.
आजच्या या जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरामध्ये नवीन संयुक्त विभागीय आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, एस डी एम आणि तहसीलदार सिटी या कार्यालयाच्या भूमिपूजनासाठी मंचावर असलेले आपले लाडके श्री नितीन गडकरीजी, केंद्रीय मंत्री परिवहन महामार्ग विभाग भारत सरकार, त्याचबरोबर आपल्या maharashtra राज्याचे डी सी एम आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री फडणवीस सर, मंचावर असलेले Brijesh Dikshit sir, Abhijit Chaudhari sir, Bhujbal sir, C O Vinayak आणि मंचासीन सगळे मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सगळे मान्यवर व nagpur जिल्हा महसूल परिवाराचे सगळे मेंबर, मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम आज दोन्ही सन्माननीय अतिथींचं मी धन्यवाद करतो की सर, सगळ्यात म्हणजे आमच्या nagpurसाठी गर्वाचे विषय आहे की maharashtraतली सगळी मोठी आणि सर्वात स्टँडर्ड बिल्डिंग आपल्या nagpurमध्ये आज भूमिपूजन आपल्या हस्ते झालेलं आहे. याच्यामधून सगळ्यांनी nagpur महसूल परिवाराच्या वतीने आपलं धन्यवाद करतो. धन्यवाद सर. धन्यवाद करत असताना ज्या तणावामध्ये, ज्या स्ट्रेसमध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंट परफॉर्म करत असतं आणि रिझल्टही देत असतं, निश्चितच ही बिल्डिंग पूर्ण झाल्यावर आमच्या महसूल परिवारातल्या सगळ्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची इफिशियन्सी दुप्पटीने वाढेल आणि आम्ही दुप्पट स्पीडनी, आम्ही आता शंभरच्या करता आम्ही दोनशेच्या स्पीडनी सर आम्ही काम करू, हे वादा मी आपल्याला इथे करत करतो सर. या बिल्डिंगचे खूप वैशिष्ट्य आहे. जरी या बिल्डिंगमध्ये सर बारा बारा मजलीचे दोन टावर आपण करणार आहे, यामध्ये it will be like a mini secretariat, जेणेकरून कोणत्याच व्हिजिटरला दहा कार्यालयामध्ये न जाता एकाच कार्यालयामध्ये आपण सगळ्यांना इथं फॅसिलिटी देत आहोत. त्याचबरोबर जे कार्यालय, जसं कृषीचे कार्यालय, काही ट्रेजरी ऑफिसर जे किरायाच्या कार्यालयामध्ये, त्यांना पण आम्ही इथे त्यांना जागा उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर ग्राउंड फ्लोअरला इथे जवळपास अडीचशे ते तीनशे फोर व्हीलर, शंभर दोनशे टू व्हीलरची पार्किंगची व्यवस्था आहे आणि जे वेंडर्स वगैरे आहे सर, त्यांना सुद्धा आम्ही इथे जागा उपलब्ध करून देण्याचं आम्ही ठेवलेलं आहे, जेणेकरून त्यांना रेंट बेसिसवर तिथे लोकांना सर्व्हिस देता येईल. त्यानंतर ही बिल्डिंग टोटली ग्रीन बिल्डिंग राहणार आहे, त्यामुळे झिरो कार्बन फुटप्रिंट याच्यामध्ये आपण ठेवणार आहे. टोटल बिल्डिंग आपण सोलारवर याच्यामध्ये करणार आहे. याच्यामध्ये आठ लिफ्ट आपण ठेवलेले आहे वेगवेगळ्या, काही डायरेक्टली बाराव्या फ्लोअरवर जाईल, अकॉर्डिंग टू त्यांच्या ऑफिसनुसार त्याच्यामध्ये आपण त्यांना लिफ्टचं आपण फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहे.
त्यानंतर rain water harvesting, green building आहे, याच्यामध्ये छतावर सुद्धा आपण बगीच्याचं प्रोव्हिजन ठेवलेलं आहे, सोलार पॅनल आहे, तापमान नियंत्रित करण्याकरिता प्रभावी तांत्रिक प्रणाली सुद्धा याच्यामध्ये आहे. म्हणजे पुण्यानंतर सर पुण्याची बिल्डिंग पण टेक्नॉलॉजी युक्त आहे, परंतु त्याच्या समोर जाऊन समोर सगळं सर आपण मॉडेल ठेवलेलं आहे. मॉडेल बघितल्यावर सर भारतामध्ये, कारण आम्ही I S असल्यामुळे व्हेरियस स्टेट्समध्ये आम्ही बघितलं, अशासारखी बिल्डिंग कुठेच नाही. आणि ब्रिजेश दीक्षित सर यांचा जो डिपार्टमेंट आहे त्यांनी हमी दिलेली आहे की येत्या दोन वर्षामध्ये ते बिल्डिंग पूर्ण करून देणार आहे. म्हणजे येणारे सगळे अधिकारी कर्मचारी या बिल्डिंगमध्ये बसून काम करण्यासाठी दोन वर्षामध्ये हे बिल्डिंग सुसज्ज होणार आहे. मी जास्ती वेळ घेत नाही. आपण दोघेही आपल्या दोघांनी या कार्यक्रमासाठी टाइम दिला, या भूमिपूजनाला टाइम दिला म्हणून आपलं धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद बिपिन सर. यानंतर ही इमारत कशी असेल, याचं स्वरूप कसं असेल, याकरता आपण या ठिकाणी एक माहितीपट बघणार आहोत. एव्ही प्लीज.
nagpur जिल्ह्यातील नागरिकांना विविध शासकीय कार्यालयीन सेवा एकत्रितपणे एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात याकरिता nagpur येथे अस्तित्वातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात विभागीय आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय यासोबतच इतर शासकीय कार्यालय यांचा समावेश असलेल्या एकत्रित इमारतीचे बांधकाम करण्यास दोनशे एकाहत्तर पॉईंट चौतीस कोटी किमतीस शासन मान्यता प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने जी प्लस अकरा अशा एकत्रित इमारतीचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखालील maharashtra राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादित यांच्यामार्फत करण्यात येत आहे. सदर इमारतीमध्ये एकूण बांधकाम क्षेत्रफळ तीन लाख चाळीस हजार वर्गफूट असणार आहे. तसेच दोनशे पन्नास चारचाकी आणि आठशे दुचाकी भूमिगत वाहनतळाचे नियोजन केलेले आहे. उक्त बांधकामामध्ये आधुनिक आणि पारंपरिक वास्तुकलेचा उत्तम मेळ करण्यात आलेला असून अकरा माळ्यांचे दोन स्वतंत्र टॉवर्स उभारण्यात येतील. दोन्ही टॉवर्समधील तळमजल्यावरील मोकळ्या जागेत सामान्य जनतेच्या वापराकरिता पब्लिक प्लाझाचे संकल्पन करण्यात आलेले आहे. सदर इमारत nagpur शहरातील आयकॉनिक बिल्डिंग म्हणून ओळखण्यात येईल. अस्तित्वातील जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत ऐतिहासिक असून सदर इमारतीचे संवर्धन करण्यात येईल. तसेच नवीन इमारतीच्या दोन टॉवर्समधून अस्तित्वातील ऐतिहासिक इमारत बघता येईल अशी रचना केलेली आहे. सहजपणे आवागमन करण्याकरिता दोन्ही टॉवर जोडणारे पादचारी पूल इमारतींच्या चार स्तरांवर बांधण्यात येतील. सदर इमारतीमध्ये state of the art interior design करण्यात येईल. तसेच यामध्ये पाचशे आणि तीनशे क्षमतेचे अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त दोन सभागृहांचे बांधकाम देखील करण्यात येईल.
दोन्ही टॉवर्समधील अधिकाऱ्यांना सोयीचे होण्याकरिता पादचारी पुलावर मीटिंग हॉलचे नियोजन करण्यात आलेले आहे. या इमारतीचा भव्य भूमिपूजन सोहळा सन्माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय परिवहन मंत्री, परिवहन महामार्ग विभाग, भारत सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री, maharashtra राज्य तथा पालकमंत्री, nagpur जिल्हा यांच्या शुभहस्ते तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.
एकदा जोरदार टाळ्या या प्रोजेक्ट संदर्भात. यानंतर अधिक वेळ न घेता या प्रोजेक्टला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आमंत्रित करतो सन्माननीय maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत आपण करूया.
मंचावर उपस्थित भारत सरकारचे मंत्री आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नितीनजी गडकरी, डॉक्टर विपिन इटनकर, श्री अभिजित चौधरी, श्री ब्रजेश दीक्षित, श्री भुजबळ, श्री मिहिरे, श्री तुषार ठोंबरे, श्री खांडे, सर्वच मंचावरील मान्यवर या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की nagpur शहराला नवीन जिल्हाधिकारी कार्यालय आणि nagpur विभागाला नवीन विभागीय आयुक्त कार्यालय मिळतं आहे आणि त्याच्या आयकॉनिक बिल्डिंगचं भूमिपूजन नुकतंच आम्ही केलं आहे. खरं म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाशी इतक्या वर्षाचा आमचा संबंध आहे आणि इंग्रजांच्या काळातलं हे जिल्हाधिकारी कार्यालय त्या काळात कदाचित अतिशय चांगलं असेल, पण आजच्या फंक्शनल वर्किंग करता हे अपुरं देखील होतं आणि ज्या प्रकारच्या सोयी आज अपेक्षित आहेत त्या सोयी देखील त्या ठिकाणी नव्हत्या. आणि म्हणूनच हा निर्णय मी केला की नागपूरला एक चांगलं कार्यालय जिल्हाधिकारी केलं पाहिजे. नंतर लक्षात आलं की विभागीय आयुक्त कार्यालयाची पण परिस्थिती अशीच आहे की तेही अतिशय जुनं आहे, सुंदर आहे, पण फंक्शनली ते कार्यालय देखील नव्याने करण्याची आवश्यकता आहे. आणि मग एकत्रितपणे हे सुंदर कार्यालय या ठिकाणी तयार करण्याचा निर्णय घेतला आणि M S S I D C G आपलं नवीन महामंडळ पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत तयार केलं आहे त्याचे श्री दीक्षित यांना हे काम आम्ही दिलं आणि अतिशय चांगली इमारतीचा आराखडा त्यांनी तयार केला आहे. आताच माननीय गडकरी साहेबांनी आणि मी त्यांच्याकडनं पूर्ण समजून घेतलं. यापूर्वी देखील त्यांनी आम्हाला प्रेझेंटेशन त्याचं केलं होतं. बारा बारा मजल्याचे दोन टावर्स आहेत, ते एकमेकाला जोडलेले आहेत. ग्रीन बिल्डिंग आहे, अतिशय आयकॉनिक बिल्डिंग आहे. कदाचित ही बिल्डिंग झाल्यानंतर महाराष्ट्रातलं सर्वात सुंदर जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय आयुक्त कार्यालय हे नागपूरचं असेल. फक्त मी जिल्हाधिकाऱ्यांना एकच कॉशन देतो, इतकं सुंदर हे होत आहे की एखाद वेळेस मुख्यमंत्री किंवा आम्ही कोणी आलो तर आम्हाला आमचं मंत्रालयच इथे शिफ्ट करायची इच्छा झाली तर तुमची अडचण होऊ शकते. इतकं सुंदर बांधकाम या ठिकाणी होणार आहे. पण मला असं वाटतं की नागपूरमध्ये आपण नागपूरचं जे काही सीपी ऑफिस तयार केलं ते देखील महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं सीपी ऑफिस आपण तयार केलं. नागपुरातले जे जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतोय, आता मानकापूरला आपण जे या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करतोय तेही एक महाराष्ट्रातलं सर्वोत्तम स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण तयार करण्याचा प्रयत्न करतोय. जे काही इन्फ्रास्ट्रक्चर माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या नागपूर शहरात आम्ही तयार केलं ते सुंदर असलं पाहिजे, ते उत्तम असलं पाहिजे, ते सस्टेनेबल असलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे. आणि मला विश्वास आहे की दीक्षित साहेबांनी सांगितलं की दोन वर्षामध्ये हे काम ते पूर्ण करतील, त्याहीपेक्षा लवकर केलं तर अधिक चांगलं, पण किमान दोन वर्षापेक्षा जास्त वेळ याला लागणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न करावा. एक गोष्ट या निमित्ताने सांगितली पाहिजे की ही सगळी बिल्डिंग करत असताना जी मूळ बिल्डिंग आहे त्याचं हेरिटेज स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळे त्याला कुठलाही हात आपण लावत नाहीये. ती बिल्डिंग जशीच्या तशीच राहणार आहे, त्यामुळे पुढच्या काळामध्ये एक हेरिटेज बिल्डिंग म्हणून तिचा वापर आपल्याला करता येईल. मी आज विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील जेवढे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. विशेषतः आपले जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी स्वतः यामध्ये खूप लक्ष घातलं, त्यामुळे त्यांचं आणि सर्व आमचे अतिरिक्त जिल्हाधिकारी असतील, सगळे उपजिल्हाधिकारी असतील, सगळ्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि जाता आता फक्त एवढंच सांगतो की नितीनजींनी एक सजेशन दिलेलं आहे की चांगली इमारत तुम्ही बांधताय पण त्या इमारतीमध्ये बाहेर जो पाटोडीवाला आहे त्याच्याकरता जागा ठेवा, तर ते नक्की कलेक्टर लक्षात ठेवतील.
एवढा विश्वास व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद देवेंद्रजी. निश्चितच ही आयकॉनिक बिल्डिंग होणार आहे. नितीनजी आणि देवेंद्रजी असणार याच्यात शंका मुळात नाही. जोरदार टाळ्या देवेंद्रजीसाठी झाल्या पाहिजे. सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना विनंती करतो की त्यांनी या प्रोजेक्टला आपण शुभेच्छा द्याव्या.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपले जिल्हाधिकारी, महापालिकेचे आयुक्त दीक्षित साहेब, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आपले आय जी भुजबळ साहेब, जिल्हा परिषदचे सीईओ श्री महामुनी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व सन्मान्य अतिथीगण आणि बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाकरता आणि इथल्या पोलीस कमिशनरेट करता दोन्ही उत्तम इमारती व्हाव्या म्हणून देवेंद्रजींनी त्यांच्या अधिकारात भरपूर निधी या दोन्ही प्रकल्पाकरता दिला. याबद्दल nagpur शहराचा खासदार म्हणून आणि जनतेच्या वतीने मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. डिझाईन चांगला आहे आणि दीक्षित साहेबांकडे काम आहे. दीक्षित साहेबांनी nagpur मेट्रोचं काम अतिशय उत्तम केलेलं आहे. कालच आम्ही देवेंद्रजी गड्डी गोदामच्या त्या एलिव्हेटेड फोर ले फोर लेअर ब्रिजचं उद्घाटन केलं. फार सुंदर प्रोजेक्ट आहे. खाली रोड आहे आपला कामठी रोड, त्याच्यावरती मुंबई कलकत्ता आणि दिल्ली मद्रास रेल्वे लाईन आहे आणि त्याच्यावरती पुन्हा फ्लायओव्हर आहे आणि त्या फ्लायओव्हरच्या वरती मेट्रो आहे. म्हणजे चार मजली असा प्रकल्प कालपर्यंत माहिती मिळाली आशियामध्ये आपला पहिला प्रकल्प आहे आणि तो दीक्षित साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाला. विशेषतः ते जे मधलं स्ट्रक्चर आहे ते लोखंडाचं आहे आणि म्हणून आज कालच्या कार्यक्रमाला ते नव्हते, कारण त्यांना बोलावलंच नव्हतं, कारण आता बदलले का नवीन माणूस येतो, त्यामुळे जुन्या अधिकाऱ्यांनी किती चांगलं काम केलं तरी त्याला बोलवण्याची काही प्रथा नाहीये. पण मी आज पब्लिकली नागपूरच्या जनतेच्या वतीने दीक्षित साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. <laughs> दीक्षित साहेबांनी उत्तम काम केलं आणि म्हणून देवेंद्रजींनी त्यांना आता पीडब्ल्यूडी कॉर्पोरेशनचं त्यांना प्रमुख केलं आणि मी पण एन एच आय कडनं मला वाटते चाळीस एक हजार तीस चाळीस हजार कोटीचे पन्नास हजार कोटी मी पण त्यांना कामं दिली आहे.
कारण चांगलं काम ते करू शकतात. पुणे ते संभाजीनगर या एक्सप्रेस हायवेचं काम त्यांना दिलं. पुण्यामध्ये आम्ही पन्नास हजार कोटी रुपयाचे थ्री लेअरचे ब्रिजेस बांधतो आहे, तेही काम त्यांना दिलं आहे. त्यामुळे ही बिल्डिंग पण चांगली होईल. एक जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे माझी की मुंबईमध्ये ताज हॉटेलच्या बाजूला मुंबई पोर्ट ट्रस्टचं एक गेस्ट हाऊस आहे आणि ते हेरिटेजमध्ये आहे. खरं म्हणजे ही बिल्डिंग हेरिटेजमध्ये काय आहे मी खूप बारकाईने बघतो, पण माझ्या काही लक्षात नाही आलं काय कारण आहे. तर तुम्ही याला असं करा की आर्किटेक्टला सांगून जसं तिथलं जे होतं तसंच ठेवलं पण आतून ते चांगलं गेलं, तर ते हेरिटेजमध्ये जे आहे ते ठेवा तुम्ही तसंच, कारण त्याला त्या कमिटी विरोध करेल. पण त्याच्यामधून तुम्हाला हे करत असताना आतल्या गोष्टी बदलवता येतील. आणि जसं आपण ते बीपीटीचं गेस्ट हाऊस ताज हॉटेलच्या बाजूला आहे तसंच तसं बांधलं, तर अशाच प्रकारचं हे पण चांगलं करायची गरज आहे. याच्या व्यतिरिक्त इकडे आजूबाजूला जेवढ्या बिल्डिंग आहे त्या तोडून टाका, मोहात नका पडू त्याच्या, त्या अतिशय घाणेरड्या बांधलेल्या आहेत, त्यामुळे संकोच न करता त्या तोडून टाका. आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही इथे आमचं फार आयुष्यातले फार जवळचे संबंध आहेत. आम्ही अनेक वर्ष विरोधी पक्षात असताना तुमच्या ऑफिसच्या मागे कोर्ट होतं आणि आम्ही अकरा वाजता यायचो आणि तीन वाजेपर्यंत इथं पाटोड्या समोसा खाऊन चहा पिऊन बसलो राहायचो. मग तो टोपीवाला यायचा आणि तो तीन वाजता आवाज द्यायचा, नितीन वर्सेस स्टेट. आणि मग आम्ही कोर्टात नितीन, आणि मग आम्हाला तो साहेब सांगायचे तारीख झाली, घरी जा, आणि आम्ही घरी जायचो. असं अनेक वर्ष आयुष्यातली घालवली, त्यामुळे आमच्या स्मृती इथे आहे. तेव्हा या बाहेर बसणारे जेवढे लोक आहेत त्यांची वेगळी अरेंजमेंट करावं लागेल, तर पण ती जरूर करा. लँडस्केपिंग पण चांगलं करा, कारण या ठिकाणी पार्किंगचा प्रॉब्लेम, आता सगळ्यांजवळ गाड्या आल्या, आणि ऑफिस पेपरलेस करा. आणि तुमच्याकडनं फक्त आमचा एक अपेक्षा आहे, तुमच्या लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटला दुरुस्त करा. हे ज्यांनी आमचे पुष्पहार घातले पटवारी ते त्याने, पण हे जे कोणतं आहे ते डिपार्टमेंट जे हेरफार करते जमिनीत, हा भूमी अभिलेख, फार महान आहेत ते, आणि त्यांच्याबद्दल मला फार आदर आणि सन्मान आहे. तर तुम्ही काहीतरी करून कॉम्प्युटर लावून त्या भूमी अभिलेख कार्यालयात लोक वर्ष वर्ष चकरा मारतात आणि ते जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा त्यांना कसं प्रसन्न करायचं आता लोकांनाही माहिती आहे. त्यामुळे ते ऑफिस एकदा अप टू डेट करून द्या आणि कुठल्याही प्रकारे कॉम्प्युटरवर त्याच्या घरून त्याला सगळ्या गोष्टी मिळतील, कोणी ऑफिसमध्ये यायची गरज नाही. बिल्डिंग पण चांगली, प्रशासन पण ट्रान्सपरंट आणि करप्शन फ्री, टाइम बाउंड, आणि त्याचबरोबर लोकांना उत्तम सर्व्हिस. असं जर तुम्ही आहात तोपर्यंत हो चांगले आहेत जिल्हाधिकारी.
त्यांनी मनात आणलं तर ते होईल. आणि नक्कीच याकरता एक उत्तम इमारत, उत्तम प्रशासकीय कार्यालय, उत्तम व्यवस्था आणि रस्त्यावरच्या सगळ्या लोकांकरता तुम्ही जर इकडे अकोमोडेट केलं तर त्यातलं अतिक्रमण पण दूर होईल. त्यामुळे एक चांगल्या प्रकल्पाची सुरुवात झाली आहे. दीक्षित साहेब चांगलंच काम करतील आणि देवेंद्रजींनी जसं पोलीस आयुक्ताला याच्या कार्यालयाला मोठी बिल्डिंग दिली, तशीच जिल्हाधिकारी कार्यालयाला दिली. पुन्हा एकदा मी त्यांचा मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि नागपूरच्या जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. नमस्कार.